लाईटी बिटी होता जरा. तर आपण आपल्या ब्लॉगची सुरुवात करत आहोत.
तो चलिए शुरू करते हैं.
Radhe radhe beats इथून आणि आपला पहिला ब्लॉग असणार आहे. आणि फोकस बघा, डायरेक्ट पाठीमागं सामान. आणि आमच्या कुणाला होणार बोलत आहेत, रिजेक्ट करा ब्लॉग, ब्लॉग बंद करायला सांगतोय. याचं काय?
बंद करा सांगतो भाई, हे आहे गलत आहे भैया.
हा हा, याच्यावर ऍक्शन घ्यायची, कारवाई होणार.
फर्स्ट ब्लॉक आहे भैया, कारवाई होणार भाई तुझ्या.
तेरा तो गेम बजाना पड़ेगा.
तर कसं झालंय, आम्हाला उद्या निघायचं होतं, तर काल रवीच्या घरी गेलतो. रवीच्या घरी सांगितलंय पुण्याला चाललोय. आणि आपण कुठे चाललोय? पुण्याला.
पुण्याला पुण्याला एकविरीला चाललोय, इकडे तिकडे फिरणार असं सांगितलं भाई.
कुठं? पुण्यामध्ये आमच्या कुणाल बोललेले तरी का.
मी काय नाही बोललो या गोष्टीला.
भाई आमचा ग्रुप बघा, पुण्या ग्रुप आहे आमचा ग्रुप पण दाखवतो नाव काय टाकलंय
आणि यो पण आहे, सेटअप रेडी आहे. अजून दोन ओनर आले नाहीत, दोघं येतील अजून.
ग्रुपचं नाव, ग्रुपचं नाव
ग्रुपचं नाव Pune banjo trip.
Pune trip, banjo.
Pune banjo trip भाई.
या आपला बघू शकता इथं आपले बॅगा बिगा सगळ्या पॅक झालेत. गाडीचा नंबर MH 50. आपल्या गाडीचे मालक काय नाव आहे?
हा, सोन्या चिकने.
सोन्या चिकने चिकने गाय चिकने यांची गाडी घेऊन
येस, चे ओनर आलेले आहेत इथं. इथं आमचे ओनर बॅग घेऊन आलेले आहेत. प्रीतम दादा, सोनू मनू बीट्स यांचा
चला गावाला
काय
3 बॅग आणले. इथं जागा नाही सामानाला.
साईड
आणि यांचे छोटे भाऊ व्हॉट्सअप.
पिंट्या भाई
काय बोलायचं तुम्हाला दोन शब्द?
दोन शब्द परत बोलू कॉल झाल्यावर.
कोई बात नहीं.
तर आम्ही बघणार आहे आमचे ओनर काय घेत आहेत, कुठले औषधं घेत आहेत.
जुलाबाची गोळी.
कोणची गाडी घेतोय? जुलाबाची
मेगा सायक्लो काहीतरी आहे वाटतं आजार.
आजार आहे.
ए एक दे जडीबुटी.
नको नको.
त्यांच्या धंद्यामध्ये मस्ती नका करू.
वा, हॉर्न वाजलेला आहे लिहायचा, सगळे रेडी झालेले.
ए बाबे हे आगे हे का?
तर गाईज आपल्या ग्रुपच्या पोरांनी पहिलेच वाजवलं, इथं ट्रेनिंग सुरू केलेली आहे.
ऑर्गनच्या आत ठेव, ऑर्गनच्या खाली नको ठेव.
सेटअप बिटअप घातलेला आहे,
ए सारा
ट्रायल चालू आहे, ट्रायल. पोरांनी इथंच वाजवायला सुरू केलेलं आहे.
कसला कचक्यान ब्रेक मारला भाई.
जाऊ द्या, प्रॅक्टिस करतात, करू द्या, नाव रोशन होईल.
त्यांना आहे ना वाजवायचं असेल तर प्रॅक्टिस करा आणि शिकायचं असेल आमच्या ग्रुपमध्ये एंट्री आहे पण फ्री आहे, पण शिकायचं तुम्ही शिकून घ्या.
फ्री आहे.
तुमचं मन असेल तर या, नाही तर नका येऊ. असं मस्ती टाइम हे टाइम करायला नका येऊ. ऑर्डर
जोर जोर से बोल के लोगों को स्कीमें बता दे.
तर गाईज आपली गाडी चालू झालेली आहे इथं आणि रंगातक रंगातक इथं चालू होणार आहे. आणि राज आपले लेट आलेला आहे, लेट झाला प्रवास, पण होईल आपलं काम सक्सेस.
तेव्हा पाठते तुझ्या ए बाटल्या
तर आपले कार्यकर्ता लोक बँडचे सगळे आता वाजवणार आहे आणि जाताना वाजवणं चालू झालेलं आहे इथं.
ए पिंट्या, ए बजाव रे, बजाओ, बजेगा तो पैसा देगा, बजेगा तो पैसा मिलेगा. तर गाईस आपण पोहोचलेलो आहे जुईनगर बीचच्या खाली आणि आपली गाडी तर थांबलेली आहे. आपल्या भाऊने आज लय कट मारला जोराचा. याला 5 रुपये, 500 रुपयाचा बक्षीस माझ्याकडे आहे.
माझ्याकडनं भाई 1000 कोटी देणार याला. चिकनी तुला चिकनी चमेली ए भाई 500 झिरो ढरा हे केला भावा तुला फिक्स आहे 1000 रुपये फिक्स.
500ची नोट, 500ची नोट एक केला आज. हा भावा, 1000 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये. आणि आपली मंडळी सगळी पोहोचलेली आहे इथं लोकेशनवर. आणि जाताना ना आम्ही 5-5 रुपये देणार आहे.
ही दाखव ना ही गँग.
बॅगा बिगा लोकेशन.
तू देना सामान देते. ले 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 बना. इस इधर से बना, सबका ले इधर से.
टेस्ट चेंज होईल.
तर काय लोडिंग चालू आहे आमची. भावी भाई काय विषय? स्टँड आहेत हे, काय स्टँड आहे त्याच्यामध्ये? स्टँड वजन असतो भावा.
कुठे ठेवूया?
चले जादू क्या मिला? काय जादू काय याच्यात?
व्हिडिओ चांगली बनली पाहिजे.
आपल्या भावाने सोडलेलं आपल्याला, त्याच्यासाठी एक बिसलरीचं पाण्याचं बॉटल मिक्सिंग साठी.
धन्यवाद.
येस, टाल्या.
परत तुम्हाला
भावाने सोडलं बरं, टाल्या वाजवा.
भावाला चला.
बाटल्या घ्या ना एक एक.
चल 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 चल, गाड़ी स्टार्ट कर.
ऐकून जायचं नाही तुझा सीट नंबर 13, 14, 17, 18, 19, 20, 25, 26, 27, 28.
13 14.
17, 18.
ए ए सीट आठवण ठेवा. ए 13 14,
ते दोन जण गेले ना, ते दोन जण 13, 14 बोलून
13 14 आणि दुसरा 17 18 जाऊ द्या.
17, 18, 19, 20.
ए मला पुढे येऊ द्या ऋतिकदा. ए ऋतिकदा,
ए बॉटल तर ले यार बच्ची.
ए थांबा. ए ऋतिकदा मला पुढे येऊ दे ना.
एकदम सायलेंट आहे गाडी.
हा हा एकदम लक्झरी गाईज. 13 14 13 14 18 18 19 13 14 18 19 18 19 आपलीच आहे. कुठं खाली?
पब्लिक सोबत थांबा.
ठीक आहे, बसा.
गाईस, आपण निघालेलो आहे आपल्या रोहित भाऊ सोबत आणि आमच्यासोबत सोन्या आहेत आणि आपले पोर आहेत सगळे.
लक्झरी कडक एकदम मजा येते.
गाईच आम्हाला बसायला अजून जागा नाही भेटली.
यांना जागा नाही भेटले कारण की यांनी अर्धे अर्धे पैसे दिले.
अर्धे अर्धे पैसे पैसे नाही दिले तिकीट.
हा भाई, हा पैसे
जागा भेटली तुम्हाला?
इथं बसू आपण नंतर.
राज सोबत नको बसू.
पण मी
तुम्हाला जागा भेटली? ये Shlok, ready ready to trip?
भेटले भेटले भाऊ.
हे पडदे लावा आपापले आणि
Raj, ready to trip? Ready to trip?
support करा, सपोर्ट करा भाई, सपोर्ट.
ए पडदे ना आम्हाला.
वाह, क्या लड़का है, वेरी हैंडसम बॉय।
बघू वास येतोय का?
गाईज
तर गाईस, फायनली आम्हाला बस भेटलेली आहे. बस किती टायमाला आले?
बस आत्ताशी 9:30 झाले.
9:22ला बस जुईनगरला आलेली आहे आणि इथून आपण रवाना होतो सोलापूरसाठी.
सपोर्ट करा गाईज आपल्याला असाच.
तर आणि आम्ही एकदम फुल मजा करत करत जाणार आहे.
हा देतोय. मजा एकदम एन्जॉय,
काहीच आपल्याला प्रॉब्लेम येणार नाही. गाडी पण मस्त सुविधा केली आमच्या कुणाल ओनरनी.
एकदम सुविधा, एकदम
हे सगळं आमच्या कुणाल ओनरचं आहे. Congratulation, thank you, thank you.
12,000 गेले. Thank you या बस
देखो देखो, दरिंदगी चेहरे से टपकती है। नंबर एक का कमीना है।
साठी 12,000 गेले. 12,000 गेले.
12,000 काय नाही, 12-12 रुपये सगळ्यांनी दिलेत पैसे.
बरोबर आहे, बरोबर दिलेले आहेत तिकीट दिले आम्ही.
सगळे आम्ही पैसे दिले, 2,000 2-2 हजार रुपये दिले.
कुठं बोलतोय नाहीतर काय.
मग खोटं आहे आमचं, पण असंच तुम्ही आम्हाला सहकार्य करा. आणि बस
आमचा आवाज
टॉयलेट करून झालेलं आहे आणि आम्ही आलोय आता आणि आपली बस तिथं थांबलेली आहे.
आणि इथं टॉयलेट बिलेट करून सर्व सुविधा केली.
त्यांचा टाइम
थम्सअप आमच्या ओनरने दिलेली आहे. Thank you so much for the Thums Up. Chase the thunder, chase the thunder.
Sorry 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 sorry.
Best आहे. नको नको नको
आता मी यांनी माझा व्हिडिओ काढला, आता मी याचा व्हिडिओ काढला.
Owner thank you.
भाई फुल ह्याच्यामध्ये आलाय, रायडिंग मोड मध्ये ऑन झालाय.
नाही भाई,
फुल रायडिंगचे कपडे घातलेत, फुल सेटअप रेडी.
थंडी जास्त आहे गावाला, गावाला थंडी जास्त आहे भरपूर, एकदम गार माणूस एकदम झोपला पाहिजे.
थंडी जास्त आहे.
हो प्रायव्हेट.
धुरेंद्र
आम्ही आता कीबोर्ड वाजवण्याच्या तयारीमध्ये लागलेलो आहे, पण इथं चार्जिंग चार्जिंग नाही होत आहे.
लगेच चालू केला नाही त्याने अजून.
बोल ना.
सगळ्यांना हजेरी देऊया आपली आपली.
पैसे देऊन टाकलो.
यांचे देऊन टाक आधी.
हजेरी देऊ नको आता कोणाला.
हा, यांची झाली.
ह्याचे देऊ.
माझ्याकडून मी अजून देतो त्याला.
किती देतो?
किती?
नाही, 1000 घेतो.
नाही नाही, ए रवीला पण देतो पैसे.
1000 घे.
देऊन टाक त्याचे.
हा, रवीला पण देऊन टाक. हे पैशाची कमी नाही का आपल्याला?
तुला दिलं, ह्याला दिलं, रवीला दिलं
हे रवी, रवी हजेरी घे.
काय?
पैसे. खर्चायला रे गाडीमध्ये आणि हजेरी.
हे बाकी इथे नाही इकडं
हा
हे ह्याला देऊ का?
जरा काम.
त्याचे
हा,
मला नाही पाहिजे.
त्याचे देऊन टाक.
खाली राजला दिले.
राजले दिले थोडे दे अजून 5-1 हजार दे.
हा नको, बस झालं, बस बस झालं. तू आमचा ओनर आहे.
दे तर
प्रतीकला घे, प्रतीकला.
चाचा दे.
ओके, सगळ्यांचे क्लिअर झालं. ए हजेरी घ्या, नंतर पैसे बोलू नका.
नाही नाही, आम्हाला हजेरी आता नको, नंतर द्या.
नको, सगळ्यांना दिले म्हणून
हा, नंतर द्या.
हा, काय आलंय? नको हजेरी तुला?
नको ना मिनिटं तुला पण. जाग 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 दे. ओके, पैसे
जाऊ द्या, तुमचा रोमॅन्स चालू द्या.
माझ्या बहिणीच्या आल्या तुम्हाला मी हजेरी देणार, तुम्ही कोण आहे?
रोमॅन्स मस्त चालू द्या तुमचा.
ए, चुकीचं आहे.
माझा भाऊ आहे. ए क्या बक रहे हो,
हे गलत आहे.
क्या ये क्या बक रहे हो चोत?
क्या बक रहे हो?
रोमॅन्स कर रहे हो क्या अंदर दोनों मिलके? हे प्रतीक काय चाललंय?
ए लाईट आली का रे? लाईट आली?
हे बघ काय करतोय यार.
ए लाईट आली का?
काय म्हणते चेक करा नाही का?
ए लाईट आली का?
चेक करायला. ए चार्जर चालू झाला का तुझा?
हे तुला किती देऊ?
पॉइंट चालू कर ना. चालू आहे का?
तुम्ही बंद करा, तुम्ही बंद करा.
हरिओम 2000
अरे
4000 दे.
चार.
हे कुणाल काय शॉर्ट बाकी
नाश्त्याला
4000 भाई.
झोपून द्या.
ए डिस्टर्ब होत.
नाश्त्याला पोळीला
यायला तुझं या मध्ये लावणे.
चाचाला देऊ,
चाचा नको, चाचा चाचा असतोय बघा एकदम हेच स्माईल आहे.
चाचाला 1000 रुपये देऊ आपल्या ऍडव्हान्स. चाचा उसका पड़ा तो हम लोग को बोलो, हम लोग
मस्त नको जास्त, मस्त नको. किती आहे?
पूरा बंडल.
फोटो पाठव
फक्त फक्त या साईडनं वाढव.
इकडे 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 पुढं पुढं आहे ना इथं.
हा ए चार्जिंग झाले?
ए
नाही रे, चालू झालं.
एक पैसे घ्या हातात, नंतर बोलू नको दिले नाही. ह्याला पण
हे नाश्ता सोन्या, हे नाश्त्याला पैसे घे.
ऑनर दादा
नाश्त्याला पोरांना दे. हा
परत परत बोलू नको, पैसे नाही नाश्त्याला.
भेटले. खुश खुश.
ठीक आहे, अजून देऊ?
नको नको, बस बस.
बस ना, 2000 मध्ये होईल बोलतोय. 2000 होईल ना? ओके, नंतर बोलू नको पोरांना कमी पडले. कट.
जय हिंद दोस्तों.
ये तो लाश है। लाश है? हाँ? कौन बोलता है ये लाश है?
तर गाईज, आपली गाडी आता इथं थांबलेली आहे आणि आपण हॉटेलला उतरलेलो आहे. आपले पोरं मेहनत करताना इथं टेबल जॉईन मॅनेज करू, होईल चल आता.
छोटा है.
आणि आपलं जेवण आता चालू होईल थोड्याच टायमात. गाडीचा ब्रेक टाइम आणि 20 मिनटं बोलता बोलता अर्धा तास तर होऊन जाईल.
20 मिनिट फक्त.
आपले पोरं आरामात खाणार आणि सगळं आरामात होणार आहे. पब्लिक हळूहळू जमा.
ए, सकाळचा नाश्ता, सकाळचा नाश्ता. चिकन वगैरे, चिकन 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 चालेल ना?
आपल्या ओनरने सकाळ नॉन व्हेज नॉन व्हेज सगळं.
चिकन रोटी भाकर काय?
तर जेवणाच्या इथं थाल्या लागलेल्या आहेत, नेहमीप्रमाणे
लेते आता भाई.
उद्या गेला
थाल्या लागल्यात आणि पोरं खायला बसले सगळे.
काय घ्या कांदा वांदा.
कांदा.
आणि आपण पण इथं बसलेलो आहे. थोडंच टायमात कांदा
याची झोप खुलत नाही, याची झोप, याची झोपीत आहे अजून.
तुम्हाला व्हिडिओमध्ये ह्याचा आणि ह्याचा काय सीन झालाय ते सगळं दिसेल.
ते स्कॅम आहे एकदम.
ते सस्पेन्स ठेवलेलं आहे, बघू त्याच्यामध्ये काय होत आहे.
ए भावा, पाणी
ये बराबर.
पाणी याला पाणी पाहिजे, पाणी नको.
पाणी पाहिजे, ताण लागलेले मनापासून.
आले आले बाई, टिश्यू पेपर आले.
पास कर इकडं, पास कर, पास कर.
एक एक ले लो सब एक.
तुला टिश्यू पेपर देतोय, माझा पण घे.
हाँ,
सॉक्स पुस, तुझा पण दे.
दे त्याला, दे दे दे.
एक है माझा पण घे.
वास नको त्याचा, त्याला वास नको.
एक है भाई.
सगळ्यांनी दिले, 4 झाले. काय या असं नाही, असं नाही केस चालणारी.
केस नाही चालणार,
हा ओके, हा करशील ना?
नाहीतर कंप्लीट होणार हा. तिकडे बघ तरी कॅमेराकडे एकदा.
ह्यो फुल वाटतोय.
अरे
इथं चिकन अंडी सगळे खाताना फुल तोडातोडी, दाताची परफॉर्मन्स. आणि लगेच खाऊन लगेच गाडीमध्ये जायचं आहे. तोपर्यंत बघत राहा आपला शो नेटफ्लिक्सवर. हरिओम भाई, हरिओम भाई, सब ठीक? कैसा लग रहा है आपको? एक नंबर लगता है. तर गाईज, आपलं जेवण झालेलं आहे आणि प्रीतमचं पण जेवण झालेलं आहे. पोरं आपल्या पाठीमागं जेवत आहेत एकदम डिसिप्लिनने. आपण आउट झालो इथून, आपलं समाप्ती जेवण. काय तर गाईज, सकाळचे वाजलेले आहेत 5:30. किती टाइम किती झालाय? तर गाईज किती वाजले? 5:50.
5:49.
5:50 व्हायला आलेत आणि आता गाडी टॉयलेटसाठी थांबलेली आणि आपण बघू शकता इथं थोडं सोलापूरच्या जवळच पोहोचलेलं आहे. 5 मिनिटामध्ये आपण तिथं पोहोचणार आणि तिथून आपण जाणार आपल्या लोकेशनवर. तिथे गेल्यानंतर आपण भेटू.
दादाला दाखवा, दादाला यायचं व्लॉग.
पोरं आपले
दादाची झोप झाली वाटतं.
आता मी पण वापस झोपणार आहे. पहिले 2 मिनिटं तर 2 मिनिटं झोपा. Good night, good morning. तर गाईज वाजलेत
देवन.
7 वाजलेत. तर गाईज 7 वाजलेत आणि आपण पोहोचलेलो आपल्या लोकेशनवर. आता 1 मिनिटात आपल्या गाडी आपल्या लोकेशनवर पोहोचेल आणि आपण उतरणार, सगळं सेटअपचं सामान, आपला इन्स्ट्रुमेंट काढणार आणि डायरेक्ट आपल्या लोकेशनवर जाणार, तिथं आराम वगैरे करणार.
चला तर तुमची काय चालू वरती चालू आहे पाणी बॉटल
आणि तुम्ही बघू शकता गावाकडचा सकाळचा व्ह्यू. आणि आपलं लोकेशनवर आताच लॉन्च झालेलो आहे, आताच पोहोचलेलो आहे. आणि आपल्या इथं सामान विमान काढून आपले पोरं पण पोहोचलेत. आता सोलापूरला आपण पोहोचलेलो आहे फायनली. हॉटेल इंद्रलोकच्या समोर आलेलो आहे आणि इथून आता आपण जाणार डायरेक्ट घरी, नवरदेवाच्या इथं. डायरेक्ट इथून आपलं चालू होणार.
गो सामान पण काढतात.
सामान घ्या ना पहिले, सामान घ्या.
बंद कर, बंद. थोड्या टायमात.